रिक्षा टॅक्सी चालक मालक असोसिएशन संस्थापक अध्यक्ष प्रकाश पेनकर यांच्या तिसऱ्या स्मृतिदिनानिमित्ताने कल्याण रेल्वे स्टेशन समोरील रिक्षा स्टँड येथे महाआरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. स्वर्गीय प्रकाश पेनकर यांच्या प्रतिमेचे पूजन करून आरोग्य शिबिराचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी आमदार विश्वनाथ भोईर, रिक्षा टॅक्सी चालक मालक असोसिएशनचे अध्यक्ष प्रणव पेनकर, काँग्रेसचे ज्येष्ठ नेते राजाभाऊ पातकर, भाजपचे शहर अध्यक्ष वरुण पाटील, माजी नगरसेवक श्रेयस समेळ, युवा सेनेचे कल्याण शहर प्रमुख प्रतीक पेणकर, राजा सावंत, रिक्षा असोसिएशनचे उपाध्यक्ष जितू पवार, सागीरभाई शेख, कार्याध्यक्ष संतोष नवले, सुभाष पेणकर, सतीश मलबारी, विजय डफल, कुंडलिक भस्मारे, बापू चतुर, जगन्नाथ भागडे, प्रताप सरोदे, संजय राठोड, सुभाष चव्हाण, काका मढवी, संजय बागवे, बंडू वाडेकर, भास्कर बडगुजर, शरद जाधव, चंद्रशेखर नवले, हेमंत सांगळे, संदीप दलाल, विश्वनाथ साठे, वसंत पाटील, हेमंत ठाणगे, जिग्नेश व्यवहारे, संभाजी जाधव, सुभाष मिरकुटे यांच्यासह रिक्षा चालक मालक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आजच्या दिवशी आमचे स्वर्गीय प्रकाश नाना पेनकर यांचं आज तृतीय स्मृतिदिन आहे. त्यानिमित्त आम्ही रिक्षा चालक मालक असोसिएशन कल्याण शहर व सिद्धिविनायक हॉस्पिटल यांच्या वतीने आम्ही रिक्षा चालकांसाठी व नागरिकांसाठी आरोग्य शिबिर लावण्यात आलेलं आहे. त्या आरोग्य शिबिरामध्ये ECG check होणार, हार्टबीट चेक होणार आणि डोळे तपासणी होणार. त्याच्यामध्ये काही पेशंटला काही अशी जाणवलं, बाबा ECGमध्ये जाणवलं, त्या प्रवाशासाठी मोफत त्याची अँजिओप्लास्टी असो, अँजिओग्राफी असो, ती हॉस्पिटल मार्फत आम्ही करून देण्यात येईल. तरी यासाठी सर्व रिक्षा चालक मालकांनी या योजनेमध्ये आणि या शिबिरामध्ये लाभ घ्यावा, ही सगळ्यांनी प्रवाशांनी, ही सगळ्या नागरिकांना आणि आमच्या रिक्षा चालकांना नम्र विनंती.
Bureau report, Indian TV news.